नमस्कार मित्रांनो, 9 जून 2015 मद्यधुंद अवस्थेत ऑडी कारमध्ये असणारी वकील जान्हवी गडकर ही ईस्टर्न वेवर एका टॅक्सीला जोरदार धडक देते. धडक इतकी जोरदार की टॅक्सी अक्षरशः चक्काचूर होते व टॅक्सी चालक आणि प्रवासी दोघेही मरण पावतात. जान्हवीला शिक्षा म्हणून तिचा परवाना कायमचा रद्द केला जातो. कालांतराने तो पूर्ववत देखील होतो. या प्रकरणाची सुनावणी अजूनही चालूच आहे व जान्हवी सामान्य आयुष्य जगत आहे. 28 सप्टेंबर 2002 सलमान खान दारूच्या नशेत भरधाव कारने फुटपाथवर झोपलेल्या मजुरांना चिरडतो. वांद्रे येथील या घटनेत एका जणाचा जागीच मृत्यू तर 4 जण जखमी होतात. सलमान खान या रात्रीचा उल्लेख काळी रात्र असा करतो. 13 वर्ष खटला कोर्टात चालतो. त्यानंतर 2015 साली पुराव्यांअभावी सलमान खान निर्दोष सुटतो. ॲलिस्टर अँथनी परेरा प्रकरण, संजीव नंदा प्रकरण, नूरिया हवेलीवाला प्रकरण यासारखी देशाला हादरवणारी अनेक हिट अँड रन प्रकरणे आजपर्यंत झाली आहेत, ज्यामध्ये आरोपी दुसऱ्यांसाठी यमदूत होऊ नये, स्वतःचं आयुष्य मात्र सामान्यांसारखं जगत आहेत. त्यामुळे पुण्यात पोर्श कार अपघात प्रकरणातही अल्पवयीन आरोपी सुटणार की अडकणार, त्याच्यावर प्रौढ म्हणून कारवाई होणार का, बाल न्याय मंडळ म्हणजे काय, हे संपूर्ण प्रकरण कसं घडलं, या प्रश्नांचा धांडोळा घेण्यासाठी मी Utkarsh Kondawar आपले या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आणि हो, आपल्याला काय वाटतं, हा अल्पवयीन आरोपी सुटणार की अडकणार, कमेंटमध्ये नक्की कळवा. गोष्ट आहे 18 मे शनिवार रात्रीची. पुण्यातील 17 वर्ष व 8 महिने वयाचा एक अल्पवयीन मुलगा त्याच्या मित्रांसह रात्री 10:40 कोझी पब रेस्टॉरंटमध्ये पोहोचला. हे सर्व मित्र 12वी पास झाल्याचा आनंद साजरा करण्यासाठी पार्टी करत होते. रेस्टॉरंटने रात्री 12:10 त्यांची सर्व्हिस बंद केली. आरोपीने कोझी हॉटेलचे 48,000 रुपये इतके बिल जमा केले. एवढ्या रकमेत एखाद्या गरीब घराचे संपूर्ण वर्षभर किराणा होईल, पण तरीही त्यांची पार्टी व आनंद पूर्ण झाला नसल्याने ते ब्लॅक मॅरियट नावाच्या पबमध्ये पोहोचले. सकाळी 2:15 सुमारास पार्टी आटोपून घरी परतत असताना येरवाडा परिसरातील कल्याणी नगर भागात प्रति 200 किमीच्या जवळपास वेग असणाऱ्या व 2 कोटीच्या आसपास किंमत असणाऱ्या पोर्श कारने एका दुचाकीला जोरदार धडक दिली. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार धडक इतकी जोरात होती की बाईकवरील अश्विनी कोष्टा ही हवेत अनेक फूट उडाली व दूर जमिनीवर पडली. अनिश अवधिया व अश्विनी कोष्टा या बाईकवरील दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झाला आणि आलिशान पोर्श कारच्या एअरबॅग उघडल्याने आरोपी वेदांत अग्रवाल व त्याचे मित्र मात्र बचावले.
यानंतर प्रत्यक्षदर्शींनी वेदांत अग्रवाल पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. 2 कोटीच्या आसपास किंमत असणाऱ्या आलिशान गाडीचा परवानाही नसल्याची बाब पुढे तपासात निदर्शनास आली. परवान्यासाठी लागणारी फीस ही फक्त 1758 रुपये इतकीच आहे. यात सगळीकडे संतापाची लाट येण्याची कारण ठरलेली घटना म्हणजे रविवारी पोलिसांनी वेदांत अग्रवाल ला बाल न्यायालयात हजर केले, जिथे त्याला केवळ 5 तासांच्या आतच जामीन मंजूर झाला व हा जामीन मंजूर करताना जी शिक्षा बाल न्यायालयाने दिली ती हास्यास्पद अशीच होती. ती म्हणजे रस्ते अपघातावर 300 शब्दात निबंध लिहावा, 15 दिवस येरवाड्यातील वाहतूक पोलिसांसमवेत काम करावे, भविष्यात काही दुर्घटना दिसली तर अपघातग्रस्तांना मदत करावी, दारू पिण्याच्या सवयीवर मानसोपचार तज्ज्ञाकडून उपचार घ्यावेत, 7,500 रुपयांचा वैयक्तिक बॉन्ड आणि दुसरा जामीन बॉन्ड भरावा लागेल. या शिक्षा बघून अशा शिक्षा देणारे बालन्याय मंडळ तरी काय असा प्रश्न निर्माण होतो. तर बालन्याय मंडळ ही एक न्यायिक संस्था आहे, ज्यामध्ये अज्ञान म्हणजेच 18 वर्षांपेक्षा कमी वयाच्या आरोपींच्या संदर्भात सुनावणी केली जाते. ही प्रकरणे प्रौढांप्रमाणे न हाताळता वेगळ्या पद्धतीने हाताळली जावी हा त्यामागचा उद्देश असतो. यामध्ये एक प्रथम श्रेणी न्यायाधीश तर 2 सामाजिक कार्यकर्ते असतात, ज्यापैकी किमान एक महिला असते. बाल न्याय मंडळाने या शिक्षा दिल्यानंतर हे प्रकरण जास्तच तापलं व ते सोशल मीडियाच्या केंद्रस्थानी आलं. यामुळे पोलिसांनी बाल न्यायालयाच्या कलम 104 अन्वये पुनर्विचार याचिका दाखल केली, ज्यामध्ये आरोपीला निरीक्षणगृहात पाठवावे किंवा रिमांड द्यावी ही मागणी केली गेली. बाल न्याय मंडळाने पोलिसांची ही मागणी मान्य केली व अल्पवयीन आरोपीला 5 जूनपर्यंत येरवाडा येथील नेहरू उद्योग केंद्र तपासणी गृहात पाठवले. सामान्यांमधील संताप व आरोपीला शिक्षा व्हावी यासाठी वाढत असणारी मागणी यामुळे पोलिसांनी अल्पवयीन आरोपीस प्रौढ मानलं जावं अशी मागणी बाल न्याय मंडळाकडे केली. 16 वर्षे वयापर्यंतच्या गुन्हे करणाऱ्या अल्पवयीन मुलांसाठी बाल न्याय कायदा 1986 हा कायदा अस्तित्वात होता. सन 2000मध्ये हा कायदा बदलण्यात आला आणि वयोमर्यादा 16 वर्षावरून 18 वर्ष करण्यात आली. डिसेंबर 2012मध्ये निर्भया बलात्कार प्रकरणातील एक आरोपी हा केवळ 17 वर्षांचा होता. हा गंभीर गुन्हा करूनही त्याला बाल सुधारगृहात पाठवले होते. त्यामुळे लोकांमध्ये प्रचंड संताप पाहायला मिळाला. यामुळेच हा कायदा बदलवण्यासाठी माजी न्यायमूर्ती JS Verma यांच्या नेतृत्वाखाली समिती स्थापन केली गेली. मात्र या समितीने वयोमर्यादा 18 वरून 16 करण्यास विरोध केला. या समितीच्या शिफारशीवरून कायद्याशी संघर्ष ही नवीन तरतूद करण्यात आली.
त्यानंतर अल्पवयीन मुलांनी गंभीर गुन्हा केल्यास त्याला प्रौढांप्रमाणे वागणूक दिली जाईल, परंतु यावर निर्णय घेण्याचा अधिकार न्यायालयाचा असेल. मग आता प्रश्न असा आहे की बाल न्यायालय कोणता गुन्हा करणाऱ्या अल्पवयीन मुलांना प्रौढ समजणार? तर खून, बलात्कार व खुनी हल्ला यांसारखा गंभीर गुन्हा केला व गुन्ह्यावेळी आरोपीचा हेतू काय, त्याची शारीरिक क्षमता किती, गुन्ह्याचे परिणाम त्याला कितपत समजतात, गुन्हा केला तेव्हा परिस्थिती काय होती, या निकषांचा वापर करून ते प्रौढ की अल्पवयीन असं ठरवणार. जर केस प्रौढ म्हणून चालवली तर काय होईल हा प्रश्न उरतोच. बाल न्यायमंडळाने जर अल्पवयीन मुलास प्रौढ म्हणून केस चालवण्यास परवानगी दिली तर आरोपीवर निर्दोष हत्येचा खटला चालवला जाईल. दोषी सिद्ध झाल्यास जास्तीत जास्त 7 वर्षांचा कारावास होईल. सध्या सगळीकडे सर्वात जास्त चर्चेला जाणारा प्रश्न म्हणजे पोर्श प्रकरणातील
आरोपी वेदांत अग्रवाल
यास शिक्षा होईल की नाही? तर लोकांचा हा संताप व अनेक राजकीय नेत्यांनी या प्रकरणात घेतलेली उडी यामुळे
आरोपी वेदांत अग्रवाल
याला शिक्षा ही होईल, परंतु ती 2 जणांचं आयुष्य संपवण्याच्या गुन्ह्याला साजेशी नसेल हे नक्की. आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.